आणि आज खास करून जी आयुक्त साहेबांची भेट झाली, आपण संपूर्ण भिवंडीत पाहतात सध्या खड्डेयुक्त भिवंडी झालेली आहे आणि ती खड्डेमुक्त लवकरात लवकर व्हावी, कारण आता गणपती उत्सव देखील आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव भिवंडी शहरात साजरा केला जातो आहे आणि म्हणून त्या अगोदर खड्डे बुजवावे आणि जिथं जिथं विसर्जन घाट आहे त्या विसर्जन घाटाची येत्या 2 दिवसात आयुक्त साहेबही असतील, मीही स्वतः जाणार आहे, सगळ्या विसर्जन घाटाची पाहणी देखील करणार आहे आणि तिथं जी जी काय प्रॉब्लेम्स असतील ते लवकरात लवकर सॉल्व्ह करून आणि गणपती राजाच्या आगमनासाठी एक चांगले रस्ते म्हणजे खड्डेमुक्त व्हावे अशा प्रकारची चर्चा मी आयुक्त साहेबांशी केली.
नदीनाका या घाटावर म्हणजे पूर्ण दुर्दशा झाली, त्याबद्दल काय बोलणं झालं तुमचं?
हो, झालं ना, तेच तर मी सांगतो ना, पाहणी करून आणि त्याच्यावर क्विक लगेच ॲक्शन घेतली जाईल.